नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज हिरव्या मिरच्याचं varan बनवणार आहे. त्यासाठी अर्धा कप मूग डाळ आणि अर्धा कप तूर डाळ घेतलेली आहे. तर दोन पाण्याने त्याला धुवून घ्यायचे. तर स्वच्छ धुवून घेणार आहे मी. तर धुवून झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून शिजवून घ्यायचे कुकरमध्ये. तर मी आता याच्यात एक वाटी मोठी वाटी पाणी टाकलेलं आहे. हळद टाकायची, थोडंसं तेल टाकायचे. तर तेलामुळं आणि हळदीमुळे एकदम छान डाळ शिजते. तर मध्यम गॅसवर 2-3 शिट्ट्या करून घ्यायचे. तर आता varan शिजलेलं आहे. तर बघू शकता एकदम छान शिजलेलं आहे. तर अशा पद्धतीने पळीनं किंवा रवीनं हटून घ्यायचे. तर जास्त शिजल्यामुळं पळीनंच मी हटून घेत आहे. तर एकदम छान असं शिजलेलं आहे. तर आता ह्याला गरम पाणी टाकायचे. तर मी गरम पाणी करून टाकलेलं आहे. तर पाणी टाकल्यावर आणखीन एकदा मिक्स करून घ्यायचे. तर आता फोडणीसाठी कढई ठेवली गॅसवर आणि 1 चमचा तेल टाकायचे, 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचे. तर जिरे मोहरी टाकायचे. तर लसण पेस्ट टाकायची. तर आता मोहरी तडतडल्यावर लसण पेस्ट टाकलेली आहे. मी गॅस कमी केला आहे, गरम झालं तर जास्तच तेल. तर आता ह्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकून घ्यायची आणि थोडीशी हळद टाकायची हिरवा रंग येण्यासाठी वरणाला. तर आता फोडणी छान तळलेलं आहे. त्याच्यात आता आपल्याला हे varan टाकून घ्यायचे. तर चवीनुसार meet टाकायचे. तर तयार झालेलं आहे. तर 1-2 उकळी आली की गॅस बंद करायचा आहे. तर थोडीशी कोथिंबीर टाकायची. बघू शकता एकदम छान असं तयार झालेलं आहे हिरव्या मिरचीचं varan. तर भातावर किंवा भाकरीसोबत एकदम चवदार लागतं. बघू शकता एकदम रंग पण छान आलेला आहे. तर तयार झालेला आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.